आज आपण अद्रक वड्याबद्दल बघणार आहोत. हिवाळ्यात सर्दी खोकला दूर ठेवण्यासाठी काही गोळ्या करले मदत. फक्त या दोन गोष्टीचा वापर करा. रेसिपी पहा. हवामान बदलामुळे सर्दी खोकल्यासारख्या समस्येवर घरगुती उपाय करण्यासाठी आल्याचा वापर करून या झटपट तयार होणाऱ्या गोळ्या कशा बनवायच्या पहा. हिवाळ्यात सर्दी खोकला दूर ठेवण्यासाठी ही गोळी करेल मदत. फक्त या दोन गोष्टीचा वापर करा. हवामानाच्या बदलामुळे सर्दी खोकल्यावर सारख्यावर समस्या घरगुती उपाय करण्यासाठी आल्याचा वापर करून झटपट तयार होणाऱ्या या गोळ्या कशा बनवायच्या पाहत आहोत. चला तर किरकोळ खोकल्यासाठी आपल्या गोळ्यांची रेसिपी कशी. हिवाळ्यात हवा गार असल्याने वरवरचेवर सर्दी किंवा खोकल्याचा त्रास प्रत्येक वयोगटातील व्यक्तींना होतच असतो. अशा वेळेस किरकोळ आजार म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. अगदी फार त्रास होत असल्यास डॉक्टरांकडे जाऊन कोणते तरी साधे औषध, कफ सिरप घेऊन येतो. परंतु अशा साध्या किरकोळ सर्दी खोकल्यावर आपली आजी पटकन आपल्याला गूळ हळदीचा किंवा आल्याच्या गोळ्या देते. ही गोळी चघळत राहिल्याने घशाला आराम मिळतो आणि खोकल्यापासून देखील सुटका होण्यास मदत होते. आता अशी आल्याची गोळी घरी कशी बनवायची याची अतिशय सोपी आणि साधी आहे केलेली ही रेसिपी आहे. खोकल्यासाठी उपयुक्त असणारी ही गोळी बनवण्यासाठी केवळ दोन पदार्थांची गरज असून या गोळ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतात. सर्दी खोकल्यावर घरगुती उपाय म्हणून आल्याचा या गोळ्या कशा बनवायच्या आणि त्याची रेसिपी काय आहे ते पहा. सर्वप्रथम आले हे व्यवस्थित धुवून घ्यायचे, त्याचे साले सोलून घ्या. नंतर आल्याचा बारीक फोड्या करून मिक्सरमधून वाटून त्याचा रस आपल्या तयार करा. तयार रस हा ग्लासामध्ये काढून घ्या. तयार केलेला हा रस ग्लासामध्ये घातल्यानंतर आता गॅसवर एका पातेलं किंवा पॅनमध्ये मध्यम आचेवर ठेवून त्यामध्ये गूळ घालून गूळ विरघळल्यावर नंतर त्यामध्ये तयार आल्याचा रस घाला. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिसळून घेऊन मंद आचेवर शिजवून घ्या. गोळ्या बनवण्यासाठी हे मिश्रण तयार आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात शिजत असलेल्या आहे आले की नाही आणि गुळाचा मिश्रणाचे काही थेंब टाकून पहा.
पाण्यातील मिश्रणाचे थेंब गार झाल्यानंतर हाताने तोडल्यास तुटत असतील तर हे मिश्रण तयार आहे असे समजावे. आता आले व गुळाचा मिश्रण खाली गॅस बंद करून खाली घ्या. तयार मिश्रण सिलिकॉनच्या मोल्डमध्ये ओतून घ्यावे. सिलिकॉन मोल्ड उपलब्ध नसल्यास कोणत्याही भांड्यात बटर पेपर ठेवून त्यावर हे मिश्रण पसरून घ्यावे. आता ते 15 ते 20 मिनिटांनंतर हे मिश्रण थंड झाल्यानंतर मोल्डमधून काढून घ्या किंवा बटर पेपरवरील मिश्रण सुरीच्या मदतीने चौकोनी आकारात कापून घ्या. आता आपल्याला आल्याच्या या गोळ्या एका ताटलीमध्ये काढून घ्या. घेऊन त्या एकमेकींना चिकटू नये म्हणून यासाठी त्यावर थोडा कॉर्नफ्लॉवर भुरभुरवून घ्या. या सर्व गोळ्या एका हवाबंद झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवा. ह्या आपल्याला करणे शक्य नसल्यास ते मार्केटमध्ये देखील सहजासहजी उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज.